यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
आदरणीय व्यासपीठ आणि खास विकास महाडिक सरांच्या आमंत्रणावरून आणि पुस्तकांच्या प्रेमापोटी आपण जी इथं सगळी मंडळी जमलाय, अशा सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी पहिल्यांदा माफी मागतो विकास सर तुमची की मला यायला थोडासा उशीर झाला आणि म्हणजे त्यामध्ये कुठलं कारण देण्यात काही पॉईंट नसतो, कारण कारणं देणारी माणसं ही नेहमी मला बोगस वाटतात फार. त्यामुळे माफी मागणं हे सर्वात उत्तम आहे. सो त्यामुळे तुमची मनापासून माफी मागतो. या शहराच्या जडणघडणीत ज्यांचा खूप मोठा वाटा आहे असे ज्येष्ठ राजकीय नेते, आपलं म्हणणं सहज कागदावर आणि पुस्तकांमधून मांडणारे ज्येष्ठ कवी, लेखक, प्रशासनातील उच्च अधिकारी म्हणजे मित्र अभिजित बांगर साहेब, आणि या पुस्तकामध्येच पत्रकारांबद्दल जे एक वाक्य लिहिले विकास सरांनी ते आहे, आपल्या सर्वांचं जगणं सोपं करणारं क्षेत्र म्हणजे पत्रकारिता, आणि त्या पत्रकारितेतली अनेक ज्येष्ठ मंडळी ज्यांचे लेख आणि ज्यांच्या बातम्या पाहत आम्ही खरं तर मोठे झालो आहे. त्यामुळे तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की ह्या सगळ्या इतक्या चांगल्या आणि मोठ्या मंडळींच्या रांगेमध्ये मी कसा काय ॲडजस्ट झालो आहे किंवा मला ॲडजस्ट कसं काय केलं आहे. खरं मला हा मला स्वतःलाही प्रश्न पडला होता की मी यांच्यामध्ये ऑड वन आउट होणार आहे. पण तरीही खरं तर ही विकास सरांची किमया आहे आणि ते त्यांचं प्रेम आहे. प्रत्येक माणसाला एक स्वतंत्र ओळख असते, पण तशी स्वतंत्र ओळख जपण्याचा हा काळ नाही आहे. हल्ली आपण कुठेतरी कोणाच्या तरी मागे जात राहतो आणि आपण ते करता करता खरं तर कोणाचा एका माणसाचा माणूस बनून जातो आणि आपण कामाचा माणूस बनायचंच विसरून जातो. ही जी सगळी माणसं जमलेत ना, ती विकास सरांच्या ते कामाचा माणूस आहे म्हणून आहेत आणि ते त्यांच्या कामाशी अत्यंत प्रामाणिक आहे. माझं स्वतःचं वैयक्तिक जे काय माझं छोटंसं आयुष्य जगलो आहे त्याच्यातलं माझं एक मत आहे की जो माणूस स्वतःच्या कामाशी प्रामाणिक नसतो ना, तो माणूस जगात कोणाचाच नाही होऊ शकत. आणि विकास सर, तुम्ही तुमच्या कामाशी इतके प्रामाणिक आहात त्याचा मला खूप अभिमान आहे आणि ते एकमेव गोष्ट आहे ज्याच्यासाठी म्हणून का मला असं वाटलं की नाही, आपण जायला पाहिजे, हे पुस्तक वाचलं पाहिजे. म्हणजे अक्षरशः हे जेव्हा पुस्तकाचं मला त्यांनी सांगितलं त्यावेळेला मी माझ्या उद्योजकीय गोष्टींमध्ये जसा फॉलोअप करतो तसा मी विकास सरांच्या मागे लागलो होतो की मला ते पुस्तक पाहिजे आणि मला हार्ड कॉपीजच आवडतात. त्यामुळे ज्या वेळेला माझ्या हातात हे काल पहिल्यांदा पुस्तक पडलं त्यावेळेला मी 6 वाजल्यापासून रात्रीपर्यंत हे सगळं पुस्तक वाचून काढलं, त्याच्या नोट्स काढल्या आणि मला कंट्रोल नाही झालं. मग मी विकास सरांना पुन्हा हे सगळं सांगितलं की सर मी पुस्तक सगळं वाचून काढलं आहे, मला खूप आवडलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या नोट्स आणि हे सगळं मला मनापासून ते पुस्तक आवडले. सर, लेखक विकास सर असणं ह्यात मला काही फार असं फार भव्य दिव्य वाटत नाही आहे सर, कारण तुम्ही इतक्या चांगल्या बातम्या लिहिता, तुमचा तो प्रांत आहे आणि याच्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं की ज्या पुस्तकाला मधुमंगेश कर्णिक सरांची प्रस्तावना लाभते त्यातच सगळं काही आलं आणि तिथे ते पूर्ण होऊन जातं. खरं तर आजी आणि नातवाचं नातं जे आहे ते फार वेगळं असतं. म्हणजे पुन्हा त्यांच्याच पुस्तकातलं वाक्य मी तुम्हाला सांगतो जे तुम्हाला प्रचंड भावेल, आणि ते वाक्य असं आहे, ते म्हणतात की प्रत्येक आजीला आपली नातवंड प्रिय असतात, माणसाला मुद्दलापेक्षा व्याज अधिक प्रिय असतं, बहुतेकांना दुधावरची साय आठवते, बरोबर, आवडते, तर मुद्दल म्हणजे मुलं आणि ही साय म्हणजे नातवंड. म्हणजे इतकं डीप जेव्हा माणूस एखादा विचार करतो त्यावेळेला मला असं वाटतं की हे संस्कार हे फार आतून आलेले आहेत आणि यांनी पुस्तकही जगातल्या सगळ्या आज्यांना अर्पण केलंय. मला असं वाटतं ही गोष्ट जी आहे ती आपल्या सर्वांना आयुष्यभर पुरेल. त्यांनी इतकं मार्मिक आणि इतकं मूल्याधिष्ठित लिहिलंय, ते मूल्याधिष्ठित म्हणजे मराठीत व्हॅल्यू बेस्ड, की इतकं ते चांगलं लिहिलंय की मला असं वाटतं की ते म्हणजे फार लोकांपर्यंत जायला पाहिजे. याच्यामध्ये त्यांनी बरेच नवीन शब्द दिलेत, त्यांनी अनेक चांगले संस्कार घडवलेत आणि सस्टेनेबल आणि समृद्ध जगणं म्हणजे नक्की काय असतं हे या पुस्तकामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. मटेरियलिस्टिक श्रीमंतीच्या मागे आपण ज्या वेळेला धावतोय हल्ली प्रत्येकजण, त्यावेळेला यांनी जी मूल्यसंस्कृती या पुस्तकामधनं दिलेली आहे ती मला जास्त महत्त्वाची वाटते आणि ते जास्त सुखावणार आहे. प्रत्येक पानामध्ये तुम्हाला ती मूल्यसंस्कृती दिसेल. आणि म्हणजे तुम्हाला जाता जाता सांगतो की एक विरह नावाचा याच्यामध्ये एक त्यांनी गोष्ट सांगितली आहे, जिथे एक लहान मुलगा 11-12 वर्षांचा त्याच्या आईला सोडवायला चाललेला असतो आणि त्याची आई मुंबईला चाललेली असते आणि हा मुलगा तिच्या बस मागे पळत असतो आणि रडत असतो. ते वर्णन इतकं सुंदर केलं की सिनेमा पाहावा असं आपल्याला वाटतं ते सगळं पूर्ण पुस्तक वाचताना. आणि त्याच्यामध्ये जेव्हा ते परत घरी येतात त्यावेळेला त्यांची आजी एक खूप चांगलं वाक्य बोलते. ते वाक्य मला माझ्या बाबाने सांगितलं, मला माझ्या घरच्यांनी सांगितलं आणि मला म्हणून विकास सर तुम्ही माझ्या घरातले वाटता. ते वाक्य असं होतं की बाबा बाबा मोठं व्हायचं असेल ना तर गाव, घरदार, नातीगोती ही सोडावीच लागतात. म्हणजे हे जे आहे मानवी उत्क्रांतीच्या प्रोसेसमधलं सगळ्यात मोठं वाक्य आहे. म्हणजे तुम्हाला अजून सोपं करून सांगतो, रत्नागिरी जिल्ह्यात मला वाटतं चिपळूण हे रत्नागिरी जिल्ह्यात येत असावं. रत्नागिरी जिल्ह्याबद्दलची मला प्रचंड पर्सनली मला कोकण खूप आवडतं, जरी मी कोकणचा नाही आहे, पण रत्नागिरी जिल्ह्याबद्दलची एक वेगळी आठवण सांगतो, पुस्तकाच्या पलीकडची जाऊन, जी मी नेहमी अभिजित बांगर साहेब आणि आम्ही ज्या ज्या वेळेला बसतो त्यावेळी अशा गोष्टींवरती चर्चा करत असतो. रत्नागिरी हा असा एक जिल्हा आहे जिथे मागच्या 150 वर्षात जो महाराष्ट्राच्या आणि भारताच्या समोरचा सगळ्यात प्रॉब्लेम मोठा आहे, तर महाराष्ट्राच्या समोरचा तो खूप मोठा जो स्त्री भ्रूण हत्येचा आहे, तर रत्नागिरी हा असा एकमेव जिल्हा आहे जिथे महिला आणि पुरुषांचं प्रमाण हे महिलांचं प्रमाण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुरुषांपेक्षा जास्त आहे. 1100 महिला असल्या तर तिथे फक्त 1000 पुरुष असतात. आणि हेच तुम्ही बाकीचा मराठवाडा, आता मी कुठल्या जिल्ह्यांची नावं घेत नाही कारण त्याने विनाकारण कुणाचं मला मन दुखवायचं नाहीये, कारण हा हल्ली उद्योजकाला फार मोठा टास्क असतो की काय करायचं ते करा पण गोड बोला. पण तुम्ही जर मराठवाडा वगैरे भाग बघितला तर तिथे स्त्री भ्रूण हत्या या फार कॉमन आहेत, पण रत्नागिरीमध्ये स्त्रियांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि याचं कारण काय, तर रत्नागिरीमधून अनेक स्थलांतरित लोक मुंबई, पुण्याला, हल्ली युरोप आणि अमेरिकेला रोजगारासाठी जातात आणि ते पुन्हा अगदी शिमगा असो, होळी असो किंवा त्यांचे कुठलेही सण असतील तर ते पुन्हा गावात येतात, ती त्यांची संस्कृती जपतात आणि तिथून पुन्हा एक चांगला शिदा घेऊन पुन्हा ते चाकरमानी ज्यांना म्हटलं जातं, खरं तर मला चाकरमानी कोकणातल्या माणसांना म्हणणं अजिबात मान्य नाही आहे आणि माझा ह्याच्यावर फार प्रचंड मोठा वाद अनेकदा होत असतो, कारण कोकणातला माणूस चाकरमानी नाही हो. तुम्हाला माहिती आहे का, या महाराष्ट्राला 9 भारतरत्न मिळालेत आणि जे की भारतामध्ये सर्वाधिक भारतरत्न मिळालेत. त्या भारतरत्नांपैकी 70% भारतरत्न ह्या कोकण भूमीला मिळालेत. 70%, 6 लोक भारतरत्न असलेली या कोकणातली आहेत. इतकी बुद्धिवंत, इतकी प्रज्ञावंत माणसं या कोकणातून येतात. म्हणजे तुम्हाला दुसरं सांगतो, आमच्याकडे बऱ्याचदा असं म्हटलं जातं ना, महाराष्ट्राच्या अनेक भागात एक पद्धत आहे की हुंडा घेण्याची त्याला आधुनिक पद्धत आहे. त्याच्यामध्ये म्हटलं जातं की आम्हाला फक्त मुलगी आणि नारळ द्या, बाकी तुम्हाला कसं वाटतं ते तुमच्या ऐपतीप्रमाणे करा. आणि मग माणूस लगेच आपला ताट ऐपतीप्रमाणे फुल धिंगाणा घालतो, भरपूर खर्च करतो. तुम्ही कोकणातली लग्न पहा, अत्यंत साध्या पद्धतीने, अत्यंत चांगली, अर्धा खर्च मुलीकडची लोकं, अर्धे खर्च मुलाकडची लोकं करतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने व्यवस्थित लग्न केलं जातं. मला असं वाटतं कोकणाकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत ज्या आपण शिकल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही जर का शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण बघितलं किंवा तुम्ही अगदी कर्जबाजारीपणामुळे जो काही नुकसान होतं ते बघितलं, किंवा ह्या कोकणामध्ये अशा गोष्टी फारशा तुम्हाला बघायला नाही मिळणार. कोकणात तुम्हाला भुताटकी मिळेल, तुम्हाला भानामती मिळेल, कोकणामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. अगदी भावकीतल्या भावकीत घरटी केस मिळेल एक कोर्टात, पण तुम्हाला ह्या आत्महत्या आणि ह्या प्रमाण दिसणार नाही. अत्यंत चांगली लोकं कोकणातली आहेत. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की जे आम्ही अगदी मी मुंबईत आल्यापासून ऐकतोय कोकणचा कॅलिफोर्निया व्हावा वगैरे, आता तो कधी कॅलिफोर्निया होईल मला माहिती नाही, पण कोकण खूप समृद्ध व्हावं, कारण तिथं खरंच बुद्धिमत्तेचे अनेक अलौकिक बुद्धिमत्ता असलेली काटक लोकं आहेत, साधन संपत्ती खूप पुरेशी आहे, बंदरं असतील, चांगल्या येण्या जाण्याच्या सुविधा जर का तिथं झाल्या तर फक्त जी गणपती आणि शिमग्यामध्ये तिथल्या रस्त्याची बोंबाबोंब होती ती जरी दूर केली आपण तरी पण फक्त कनेक्टिव्हिटीनं कोकण हा महाराष्ट्राचा सगळ्यात समृद्ध भाग बनू शकतो असं मला वाटतं.
हे पुस्तक मुळात कोकणावर आहे. म्हणजे तुम्ही जर का वाचलत नीट तर तुमच्या लक्षात येईल, हे आजीसोबत ना कोकणातली संस्कृती तुमच्या डोळ्यासमोर आणतं. माझा तुम्हाला हे सांगण्याचा उद्देशच हा मुळात आहे की हे पुस्तक खरं तर एक संस्कृती जतन करण्याचं मला माध्यम वाटतं. बहुजन आणि एक टिपिकल आपण लोकांबद्दल नेहमी म्हणतो की लेखन लेखन लेखन. मला असं वाटतं आपण ज्या वेळेला लिहितो त्यावेळेला आपली संस्कृती आपण जतन करून पुढच्या पिढीला देतो. लिहिण्याचा सगळ्यात मोठं जे फायदा असतो तो असतो की आपण आपली संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत ठेवतो. आणि हे जे सगळं आहे आता हे डिजिटल स्वरूपात पुढची 100 वर्ष राहू शकतं की नक्की कोकणात काय होतं. त्यामुळे अशा प्रकारची पुस्तकं यायला पाहिजेत. आणि ज्या पुस्तकातून तुम्ही तुमच्या परिस्थिती मांडलेली, मला असं वाटतं की मी नेहमी जेव्हा जेव्हा पानिपताला जातो किंवा जिथे जिथे हार होते तिथे जातो त्यावेळेला मला नेहमी असं वाटतं की आपण काही पराभव हे त्वेषाने लढण्याची जिद्द देतात. तुम्ही जे तिथून शिकून आलात, कदाचित तुम्ही आज इथे आहात, म्हणजे मी तुम्हाला सांगतो हे पुस्तक वाचल्यानंतर विकास सरांबद्दलचा आदर इथल्या प्रत्येकाचा फार दुगणित होईल, कारण तो माणूस आतून खूप मोठा आहे. आणि जे सहन करून ज्या वेळेला माणूस अशा परिस्थितीत पोचतो त्याचा संघर्षच फक्त मोठा नसतो, तर तो माणूस आतून खूप मोठा झालेला असतो. तुम्ही इमॅजिन करा, त्यांची मुळं खूप खोल रुजलेली आहेत. आजच्या काळात पर्यावरण, सस्टेनेबिलिटी ह्याच्यावरती फार भरभरून बोललं जातं आणि ते खूप म्हणजे इतकं भरभरून बोललं जातं. पण ह्या पुस्तकातला एक देवपूजा नावाचा धडा आहे, तो जर तुम्ही देवपूजा नावाचा धडा वाचला तर तुमच्या लक्षात येईल असं की हे जे नेट झिरो इमिशन्स आणि हे जे सगळ्या गप्पा मारतात ना लोक, त्याच्यासाठी हे बायबल ठरेल. म्हणजे बायबल म्हणजे पुन्हा वादाचा विषय नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की ते खरंच खूप चांगलं आहे. ज्या पद्धतीने त्यांनी देवपूजेची वर्णन केलंय ते इतकं सुंदर आहे. म्हणजे फणसाची पानं, देवाला फुलं कशी व्हायची, पूजा कशी करायची, म्हणजे त्यांची आजी सुपाऱ्यांना देव म्हणून कशी ठेवायची, म्हणजे ते इतकं भारी आहे की ते जणू असं वाटतं की आपण त्या पूजेचा भाग झालोय आणि आपल्याला त्या पुस्तकामध्ये ते खिळवून ठेवण्याची ती ताकद देतं. म्हणजे आजीनं दिलेले त्यांचे सल्ले तर सगळे इतके भारी आहेत, म्हणजे ते खरे सस्टेनेबल सल्ले आहेत सर. कदाचित तुम्ही जे नेहमी म्हणता की तुमच्या आजीमुळे ते सस्टेनेबल, म्हणजे त्यांच्या आजीने त्यांना अजून एक सल्ला दिला होता, बावा, जो मराठी माणसाने प्रत्येकाने आपल्याला शिकायला पाहिजे, तो म्हणजे बावा चार शब्द प्रेमाने बोलल्यानं आपलं कधी काही जात नाही, बोलत राहा. हे प्रेमाने आपण काय म्हणतो नाही, आपण फार स्पष्ट वक्ते आहोत, लगेच तलवार काढतो आपण बाहेर. हे जे प्रेमानं बोलणं हे मला खूप महत्त्वाचं वाटतं. आजच्या काळात नेमकं हेच उलटं झालंय. काही चांगली गोष्ट झाली की आपण आनंदाने स्वीकारतच नाही, आपण त्याच्या मुळाशी जातो, तळाशी जातो, मग पुन्हा त्याच्या संदर्भाचं स्पष्टीकरण मागतो, विश्लेषण मागतो, समीक्षण करतो आणि त्या गोष्टीमध्ये जो आनंद होतो त्या आनंदाचा पूर्ण विचका करतो. जुन्या लोकांमध्ये ना चुकांमध्ये आनंद शोधायची, आपली जुनी लोकं चुकांमध्ये आनंद शोधायची आणि आता आपण आनंदामध्ये चुका शोधत असतो.
हे इतकं वाईट आहे. म्हणजे हल्ली तुम्ही बघा ना, पूर्वी कपडा फाटला तर आपल्या घरची आई किंवा आजी, बहीण किंवा आपण स्वतःही रफू करून वापरायचो. म्हणजे आणि ते फाटलं नाही पाहिजे. म्हणजे पूर्वी फाटलेली कपडे घातले की प्रतिष्ठा जायची, आणि आत्ता न फाटलेली पॅन्ट असेल तर ती 2000ला मिळते आणि फाटलेली ठिगळं असतील, त्याला खूप हे असेल तर ती 5000ला मिळते. हे जे एक आपलं समाजाचं ओव्हरऑल अभिसरण चालू आहे ते फार खतरनाक आहे. आणि पुस्तकाच्या शेवटाकडे तुम्ही ज्या वेळेला जाता त्यावेळेला आपली आपली जीवाची खूप घालमेल होते. ज्या वेळेला त्यांना गावावरून मुंबईला यायचं असतं, ती जी जीवाची घालमेल जी त्यांनी रंगवलेली आहे ती आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणेल इतकी ती चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडली आहे. म्हणजे म्हणजे ती इतकं तुम्हाला भरभरून देतं ते पुस्तक की मी त्यांना रात्री म्हटलं की मला असं वाटलं मी सिनेमा पाहतोय की काय. म्हणजे तो शेवट ज्या वेळेला वाचत होतो त्यावेळेला मला वाटलं सिनेमा पाहतो की काय, इतकं उत्तम पद्धतीने लिहिलंय. बिलीव्ह मी, मी मागच्या काही दिवसात मराठी पुस्तकांमध्ये असा प्रयोग झालेला पाहिला नाही. आजीवरती वाचनात आलेलं हे माझ्या आयुष्यातलं पहिलं पुस्तक आहे. याच्या आधी मी फक्त आजीने पाहिलेला चोर हा धडा पुस्तकातला वाचला होता आणि दुसरं शांता शेळकेंची पैठणी नावाची एक कविता आहे ती वाचली होती. त्याच्यानंतर मला हे मिळालेलं सगळ्यात चांगली गोष्ट आहे. माझ्या आयुष्यावर अनेक लेखकांचा प्रभाव आहे. त्यापैकी तीन महत्त्वाचे लेखक, एक अल्बर्ट आईन्स्टाईन, आचार्य अत्रे आणि गुरुदेव रवींद्रनाथ टागोर. या तिघांनी काही तीन वाक्य बोललेत. तर मी ज्यावेळेला काल काय बोलायचं ह्याच्यावर विचार करत होतो, कारण मी सराईत भाषण देणारा माणूस नाही आहे, त्यामुळे माझा प्रॉब्लेम असा आहे की मला थोडी तयारी करायला लागते. त्यामुळे मी जेव्हा विचार करत होतो की अल्बर्ट आईन्स्टाईनचे खूप चांगलं वाक्य आहे, तो म्हणतो प्रत्येक गोष्ट जितकी सिम्पल आणि साधी सोपी करता येईल तितकी करावी. ह्या पुस्तकानं एक्झॅक्टली ते केलं आहे. दुसरे आहेत जे मला खूप आवडतात ते म्हणजे आपले अत्रे, प्र के अत्रे. त्यांनी तेंडुलकरांना सांगितलं होतं एकदा की लिहिताना नेहमी छोटी वाक्य असावीत, साधी असावीत, उगीचच शब्दबंबाळपणा टाळायला हवा. ह्या पुस्तकातून मला तेही दिसलं. आणि तिसरे जे मला खूप आवडतात, ज्यांची पुस्तकं मी लहानपणापासून वाचलेत, ते म्हणजे गुरुदेव रवींद्रनाथ टागोर. गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांचं एक अत्यंत अत्यंत माझ्या आवडीचं वाक्य आहे, ते म्हणजे it's very simple to be happy but it's very difficult to be simple. त्यामुळे तुम्ही इतके सिम्पल पद्धतीने लिहिलं आहे ते खरं ते इतकं सिम्पल नाही आहे, ते खूप अवघड आहे, कारण तुम्ही ते सोसलं आहे. आणि या पुस्तकाच्या सुरुवातीला पान उलटलं आपण की खरं तर ही सुंदरा आजी दिसते. मला ती माझी सुंदरा आजी रात्रीपासून वाटते. आणि हे सुंदरा आजीच्या ना चेहऱ्यावरती खूप सुरकुत्या आहेत. हे चित्र काढणाऱ्यानं खूप मनापासून चित्र बनवलंय, त्यामुळे माझे त्यांना खूप धन्यवाद सांगा. आणि मी ज्यावेळेला त्या सुरकुत्या बघत होतो ना त्यावेळेला मला असं वाटत होतं ती एक एक सुरकुती म्हणजे इंटरनेटवरती एक वेबसाईट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही काहीही टाका तिथं मिळेल. त्या आजीच्या सुरकुत्या संपतच नव्हत्या, एका सुरकुतीतून दुसऱ्या सुरकुतीत, जसं आपण ब्राउझर करत जातो आम्ही काही काम करताना, तसं इतकं अगाध, इतकं प्रचंड, अनंत, अमर्याद इतकं ते चांगलं पुस्तक आहे, अगदी तुमच्या सुंदर आजीसारखं. त्यामुळे माझी विनंती आहे सर्वांना की हे पुस्तक जास्तीत जास्त लोकांनी वाचलं पाहिजे. आणि मी विकास सरांना जी मागची तुमची पुढची 4 पुस्तकं आहेत तीही फार चांगल्या पद्धतीने यावेत आणि अशाच प्रकारे लोकांनी त्याचं वाचन करावं. ह्या पुस्तकावर खरंच मला असं वाटतं की हे अनेक भाषांमध्ये जायला पाहिजे. जे मला नेहमी वाटतं की मराठी पुस्तकं ही इंग्रजीमध्ये गेली पाहिजेत, कोरियन लँग्वेजमध्ये गेली पाहिजेत, बाकीच्या, कारण तिकडे जास्त चांगल्या प्रमाणात वाचलं जातं, ते ज्ञानस्रोताचा एक चांगला मोठा भाग आहे. त्यामुळे ह्याचं ट्रान्सलेशन व्हावं सर, ह्या माझ्या शुभेच्छा. ह्याची डिजिटल प्रिंट पण यावी. आणि मी खरंच मनापासून तुमचा खूप आभारी आहे की इतक्या चांगल्या मंडळींमध्ये तुम्ही मला आमंत्रण दिलं, बोलवलं. उद्या महाराष्ट्र दिन आहे, फार कमी वेळा आपण मराठी माणसं आडनाव सोडून एकत्र येतो, त्यामुळे तुम्हाला सर्वांना उद्याच्या महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.